नमस्कार, आज आपण बनवणार आहोत उरलेल्या पोळ्यांचा भुगा. तर त्यासाठी शिळ्या पोळ्या चुरून घेतल्या, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची बारीक कापलेली, शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर. कढईमध्ये तेल गरम करून त्यात जिरे मोहरीची फोडणी देऊन त्यात हिरवी मिरची, शेंगदाणे टाकून चांगले तळून घेतले. त्यात कांदा, कढीपत्ता, टोमॅटो टाकून परतून घ्या. कांदा चांगला परतल्यानंतर त्यामध्ये हळद, चवीनुसार मीठ टाकून हलवून घ्या. त्यामध्ये हळूहळू चुरलेल्या पोळ्या टाकून परतून घ्या. 2 मिनिटे झाकण ठेवून तसेच वाफवून घ्या. गरमागरम पोळ्यांचा भुगा तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.